अखेर उजेड पडला. 2 वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर अखेर चर्मकार समाजाच्या गाळ्यांना आज महावितरणतर्फे वीज जोडणी देण्यात आली. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली. या प्रसंगी चर्मकार समाजाच्या तर्फे उच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट धैर्यशील सुतार यांचा न्याय मिळवून दिल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. कृष्णा दिनकर लोकरे व इतर यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. 7-8 वर्षापूर्वी कुरुंदवाड नगर परिषदेने सर्वसाधारण सभेत ठराव करून येथील कॉलेज रोडवर SP हायस्कूलच्या डाव्या बाजूनं चर्मकार समाजासाठी गाळे बांधून व्यवसाय करण्यास जागा वाटप करण्यात आलं. त्यानंतर ती जागा चर्मकार समाजाच्या ताब्यात सुद्धा देण्यात आली. चर्मकार बांधवांनी तिथं स्वखर्चानं तात्पुरते गाळे उभे केले, परंतु तदनंतर या रस्त्यासंबंधी वाद उद्भवला. ज्यावेळी हे गाळेधारक महावितरणकडे वीज जोडणी मागणी करण्यासाठी गेले, तेव्हा त्यांचे गाळे अतिक्रमित आहेत व सदरचा रस्ता हा जिल्हा परिषदेचा असून नगर परिषदेने बेकायदेशीररित्या चर्मकार समाजाला हे गाळे भुई भाड्याने दिल्याची हरकत जिल्हा परिषदेने घेतली. त्यानंतर 2019मध्ये प्रथमतः काही गाळेधारकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली, परंतु त्यावेळी न्यायालयानं त्यांना नगर परिषदेकडे जाण्यास सांगून नगर परिषदेचे नाहरकत घेण्यास सांगितलं. गाळेधारक पुन्हा नगर परिषदेकडे जाऊन नाहरकत प्रमाणपत्र देण्याची विनंती केली. त्यानंतर नगर परिषदेने नाहरकत सुद्धा दिलं, परंतु तरी सुद्धा महावितरणनं वीज जोडणी देण्यास नकार दिला. पुन्हा एकदा या गाळेधारकांनी उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवले. ॲडव्होकेट धैर्यशील सुतार यांच्या वतीनं उच्च न्यायालयात याचिका दाखल करून महावितरणने तात्काळ वीज जोडण्या देण्यासाठी आदेश देण्याची विनंती केली. ही याचिका यांना त्या कारणानं 2-2.5 वर्ष प्रलंबित राहिली, परंतु एप्रिल 2025मध्ये सदरची याचिका न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी व न्यायमूर्ती अद्वैत सेठना यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळी ॲडव्होकेट सुतार यांनी नगर परिषदेने दिलेलं नाहरकत न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. हे गाळे अनधिकृत नसून नगर परिषदेने दिलेल्या जागेवरच उभे करण्यात आल्याचं न्यायालयानं सांगितलं. महावितरण नागरिकांच्या वीज मिळण्याच्या हक्कावर गदा आणते, तसंच वीज मिळणं हा जगण्याच्या अधिकाराचा भाग असल्याचा युक्तिवाद केला. त्यावर उच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांच्या प्रलंबित वीज मागणी अर्जावर 4 आठवड्यात निर्णय घ्यायचे आदेश महावितरणला दिले. त्याप्रमाणे आज या सगळ्या गाळ्यांना वीज जोडणी मिळाली. त्यांचा आनंद सर्व चर्मकार समाजानं गाळ्यांची पूजा करून साजरा केला. वीज जोडणी झाल्यावर ॲडव्होकेट सुतार यांच्या हस्ते बटन दाबून वीज पुरवठा सुरुवात करण्यात आली. त्यामुळे उच्च न्यायालयातर्फे धाव घेऊन या चर्मकार समाजाच्या गाळेधारकांनी अंतिमतः आपला हक्क मिळवला व त्यांना न्याय मिळाला, याचा आनंद सर्वांनी व्यक्त केला.